प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
दो गज कफन का तुकडा तेरा लिबास होगा, जाएगा जब यहाँ से. जेव्हा तू इथून जाशील ना महाराज, तेव्हा तुझ्या हातात आलं तेव्हा खाली हात आया बंदे खाली हात जाएगा. रिक्त हाताने आलो रिक्त हाताने जाणार आहे. फक्त आपल्या बरोबर काय येणार आहे? धनानि भूमो पशावश्य गोष्ठे भार्या ग्रहद्वारे जनस्मशाने देहश्चितायां परलोक मार्गे कर्मानुगो गच्छन्ति जीव एकः. फक्त आपण केलेलं कर्म आपल्या बरोबर येणार आहे, चांगलं किंवा वाईट. म्हणून महाराज म्हणतात या नर शरीराला तू प्राप्त झालेला आहे, आता मात्र तुला स्वातंत्र्य आहे, तुझ्या हातामध्ये आहे, तू काय करायचं. जनाबाई महाराज म्हणतात भलतं सलतं काही करू नको, याचा बांधकोर त्याचा बांधकोर त्याचा बांधकोर, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात, सगळ्या टोप्या आपल्या बोडक्यात. हा खडे खाय, डांबर खाय, तांदूळ खाय, बालवाडीतल्या खेळण्या खाय, इंदिरा आवास योजना खाय, आणि महाराज शेवटी खाऊन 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 त्याने काय खाल्लं? शौचालय. आता शौचालय कुठं खात असते का? हा ते पण नाही पुरत लोकांना खायला. म्हणून महाराज म्हणतात आलते भलते उद्योग करू नका, एकच काम करा, एकच तुमचं कर्तव्य कर्म आहे, ते म्हणजे मोक्ष प्राप्त करून घेणं, जीवाला सार्थकता प्राप्त करून घेणं. आणि माझ्या जनाबाई महाराज सांगतात की बाबा जन्मा येवोण्या देख, देख म्हणजे विचार कर, हे शरीर नश्वर आहे, हे क्षणभंगूर आहे. जन्मा येवोण्या देख करा देहाचे सार्थक. मराठी सार्थकता कशामध्ये आहे? अभंगाचं दुसरं चरण म्हणा.
वाचनाम विठोबाचे, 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 वाचनाम
जनाबाई महाराज जेव्हा जीवाला मनुष्य देहाला सांगतात की महाराज जन्मा येऊन या देख करा देहाचे सार्थक, तेव्हा साधकाने प्रश्न विचारला, महाराज आमच्या जीवनाचं सार्थक कशाने होणार आहे? जनाबाई महाराज अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये सांगतात की बाबा तुला सार्थक करण्यासाठी सोपं साधा आणि त्या ठिकाणी साधन सांगते. या कलियुगामध्ये, कलियुगा माझी तेने नारायण, एकच काम करा की त्या नारायणाचं, त्या हरीचं, त्या पांडुरंगाचं, त्या विठोबाचं नाम तुम्ही काय करा, वाचे नाम विठोबाचे तेने सार्थक देहाचे, असं भगवंताचं नाम घेऊन अनेक जण तरुण गेले. शास्त्र पुराण या सर्वांनी एकच सिद्धांत सांगितला. अनेक शास्त्र त्या ठिकाणी पुराण धुंडाळे, पण सगळ्याचा अर्थ मात्र एकच निघाला, तुम्ही नामस्मरण करा. म्हणून जनाबाई महाराज म्हणतात, नामे तारिले अपार, नामे तारिले पतित, पतितांचा सुद्धा त्या ठिकाणी उद्धार केला. म्हणून तर भगवंताला पतित पावन देवराया म्हटलेला आहे. अशा अनेकांचा उद्धार भगवान परमात्म्याने केला. ज्यांनी ज्यांनी भगवंताचं विश्वासाने आणि प्रेमाने नाव घेतलं त्यांचा भगवंताने उद्धार केला. मग सगळ्यांनी प्रेमाने नाव घ्या, देव तुमचा नक्की उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. विठोबा रखुमाई.
जय
रखुमाई.
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जेव्हा जनाबाई महाराज सांगतात, वाचे नाम विठोबाचे तेने सार्थक देहाचे. तुम्ही फक्त भगवंताचं नाम मुखाने घ्या, निश्चित तुमचा सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. एका साधकाने प्रश्न विचारला, अहो जनाबाई आईसाहेब, असे कुणी आहेत का की ज्यांचं भगवंताचं नाव घेतल्यानंतर उद्धार झाला? जनाबाई महाराज सांगतात, राजा तुला काय सांगू, असे कित्येक आहेत त्यांचा उद्धार झाला. अरे माणसं तरले, जनावर तरले, पण तुला सांगू माझ्या भगवंताच्या नावाने दगड सुद्धा तरले रे. भगवंताच्या नावाने दगड सुद्धा तरली. रामायणातला प्रसंग आहे, जेव्हा प्रभू रामचंद्र सीतामाईला शोधण्यासाठी हनुमंतरायांना पाठवतात, बजरंगबली हनुमंतराय सीतामाईचा शोध करून येतात. हे सगळं तुम्हाला माहिती आहे म्हणून शॉर्टकटमध्ये सांगते. आणि आल्यानंतर महाराज त्यांचं ठरलं की नळनीळ या वानरांच्या हातून जर पाण्यावर दगड तारले, त्यांना ऋषींचे त्या ठिकाणी आशीर्वाद होते की त्यांच्या हातून दगड तरतील. म्हणून नळनीळ जामवंत या सर्वांनी वानरांनी दगड आणून द्यायची आणि बजरंगबली हनुमंतरायांनी एका दगडावर रा लिहायचं आणि दुसऱ्या दगडावर म लिहायचं आणि ती दगड पाण्यामध्ये सोडायची. प्रकार असा झाला महाराज, चमत्कार झाला. रा आणि म दोन्ही अक्षर एकमेकाला चिटकू लागले आणि अशा प्रकारचा सेतू तयार होऊ लागला. इकडे मात्र त्या ठिकाणी लंकेमध्ये हाहाकार माजला की वानरांच्या हातून दगड तरू लागले, आता आपलं काहीच खरं नाही. एक वानर आला म्हणले लंका जाळून गेला, आता सगळी वानर आल्यानंतर या लंकेचं काय होईल? रावण म्हणाला, अरे कशाला घाबरता, ती विद्या आहे मला पण येते म्हणले, ते एवढी अवघड नाही म्हणले, चला केवढा मोठा दगड घेऊन या. ते राक्षस होते, भला मोठा दगड आणला त्यांनी. आणि रावण सुद्धा वीस हाताने तो दगड पकडला. तो दगड आपल्या तोंडाजवळ आणला, पुटपुट पुटपुट काहीतरी केलं, दगड पाण्यात सोडून दिला, दगड तरला महाराज. सगळे म्हणे रावण महाराज की जय. रावणाची छाती फुगली ना. संध्याकाळी शयनगृहामध्ये आले आणि मंदोदरी मातेच्या कानावर ही हकीकत पडली की रावणाच्या हातून दगड तरला. मंदोदरी म्हणतात, नक्की काहीतरी गौडबंगाल असलं पाहिजे, रावणाच्या हातून दगड तरतो म्हणजे. हा, शयनगृहामध्ये आल्यानंतर मंदोदरी आई साहेब रावणाला त्या ठिकाणी म्हणू लागलेली आहे, अहो मी असं ऐकलं तुमच्या हातून दगड. म्हणले तुझा नवरा काय कमी समजली का? कॉलर टाईट झाली ना. त्याने म्हणले मी तसं नाही मानणार, इति गुह्यतमम सांगितल्याशिवाय झोपू देणार नाही. श्रीहट्ट.
आहे की नाही? शेवटी रावणाचा नाविलाज होतो, मंदोदरी ऐकत नाही. आणि मग रावणाने सांगितलं, मंदोदरी तुलाच म्हणून सांगतो बरं का, कोणाला सांगू नको. रावणाने फक्त मंदोदरीला सांगितलं, पण ते मला माहीत झालं कसं? शाप आहे आपल्याला, आपल्या पोटात राहत नाही, आपण काय करणार. हा, रावण मंदोदरीला म्हणतो, मंदोदरी मी तुला म्हणून सांगतो, कुणाला सांगू नको. मी त्या दगड हातामध्ये घेतला आणि त्या दगडाला म्हटलं, जर पाण्यामध्ये बुडाला तर तुला राम नामाची शपथ. दगड सोडून दिला, मंदोदरी दगड तरला. जनाबाई महाराज म्हणतात, ऐसा नामाचा महिमा महिमा, ऐसा नामाचा महिमा,
ऐसा नामाचा महिमा,
ऐसा नामाचा महिमा, महिमा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा,
ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा.
शेषवर्णिता झाली सीमा, शेषवर्णिता झाली सीमा, ऐसा नामाचा महिमा महिमा, ऐसा नामाचा महिमा.
झाले सीमा,
महिमा, जनाबाई महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, अरे माणसं तरतील, पशु पक्षी झाडं तरू तरतील, यात नवल नाही, पण माझे त्या ठिकाणी असणारे निर्जीव दगड तरली महाराज. ऐसा नामाचा महिमा, शेषावर्णिता झाली सीमा, सहस्रमुखाचा वर्णिता भागला महाराज. देवाच्या नामाचा महिमा गाता गाता वेदाशी बाई कळलेची नाही, शेषसीनाला झाल्या सहस्र जिभा जिभा बिटेवरी देव का हो भाम. अशा माझ्या भगवंताच्या नामाचा महिमा आहे. म्हणून महाराज म्हणतात शेषावर्णिता झाली सीमा. म्हणून तुम्ही काय करा, असा अगम्य असणाऱ्या भगवंताच्या नामाचा महिमा आहे, म्हणून त्या भगवंताचं नाव मुखाने घ्या. वाचे नाम विठोबाचे तेणे सार्थक देहाचे. आणि माझ्या जनाबाई महाराज सांगतात, अखिल विश्वाला, अखिल ब्रह्मांडाला आणि त्रिभुवनाला पावन करणारं माझ्या भगवंताचं नाम आहे. आणि ते नाम तुम्हाला हात जोडून पुन्हा पुन्हा सांगते की माझ्या भगवंताचं नाव त्रैलोक्याला पावन करणार आहे आणि ते नाम तुम्ही मुखाने आपल्या आणि नामस्मरण त्या ठिकाणी करा, असं जनाबाई महाराज अभंगाच्या शेवटी सांगतात.
नाम तारिका त्रिभुवने, नाम तारिका
नाम पावन
नाम
पावन.
त्रिभुवने नाम पावन त्रिभुवने, नाम पावन त्रिभुवने, बाले नामायाची जाणे, बाले नाम
वाचे
सार्थक जन्माचे जन्माचे येणे सार्थक जन्माचे. आ हा
क्या बात है अण्णा.
सारे मरे म प म प नि प म प नि नि सा. हे हरी टाळ्या वाजवा सगळे. रे रे ना.
होय सार्थक
देहाचे होय सार्थक देहाचे.
तेने सार्थक देहाचे.
तेने सार्थक देहाचे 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 देहा. मृदंगाची बोल आहेत. दिगन त्रक देत धेट तागे त्रक तेगन नाग नाग तिट ता धादिकत धादिकत तधा धादिकत धादिकत तथा धादिकत धादिक. कथयत मृदंगा भज गोविंदं भज गोविंदम कथयत मृदंगा. तेने सार्थक देहाचे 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 देहा सा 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 रे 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 सा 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 नि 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 रे रे नि सा सा नि सा सा नि सा रे रे देहाचे तेने सार्थक
नीतीने
सार्थक वाचे नाम
क्या बात है, क्या बात है. एकदा सगळ्यांसाठी, कलाकारांसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आतापर्यंत आम्ही बोललो, आम्ही सिंडलो, तुम्ही मात्र आयते बसून गंमत पाहता.
प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.